हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत नेव्हिल गोडार्ड सक्सेस फॉर्म्युला. एक स्टोरी मी यामध्ये सांगणार आहे जी डॉक्टर रॉबर्ट मिलिकन यांची आहे, ज्यांनी नेव्हिल गोडार्डची ही टेक्निक लॉ ऑफ अझम्पशनचा त्यांनी उपयोग केला आहे. तर ती स्टोरी यामध्ये सांगणार आहे. एक खूप इंटरेस्टिंग व्यक्तीची सक्सेस स्टोरी आहे डॉक्टर रॉबर्ट मिलिकनची, जे एक सायंटिस्ट आहेत. आपल्या जीवनामध्ये ग्रेटनेस मिळवण्याची त्यांची इच्छा होती. रॉबर्ट मिलिकन खूप गरीब परिवारामध्ये त्यांचा जन्म झाला होता, पण त्यांचे ड्रीम आणि डिझायर हे खूप मोठे होते. रॉबर्ट मिलिकन जेव्हा मरण पावले ते तेव्हा तर ते मिलिनियर होतेच आणि ते नोबल प्राईज जिंकल्या, नोबल प्राईज विनर बनल्यामुळे त्यांच्याकडे खूप सारा पैसा, शोहरत, इज्जत, सक्सेस हे सर्व होतं. त्यांनी नोबल प्राईज विनर बनले होते. रॉबर्ट मिलिकनने आपल्या डिझायरला बघितलं आणि त्यांनी एक तरकीब शोधून काढली, अशी एक ट्रिक शोधून काढली ज्यामुळे आपल्या लाईफला ग्रेटनेस हासिल केली त्यांनी. ते सिक्रेट मी आज तुम्हाला इथे ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. रॉबर्ट मिलिकन हे खूप गरीबार गरीब परिवारामध्ये होते. त्यांनी डिसाईड केलं की आता त्यांना काहीतरी आपल्या जीवनामध्ये क्रिएट करायचं आहे, तर त्यांनी सोळा तास ह्या टेक्निकचा, लॉ ऑफ अझम्पशनचा वापर केला. त्यांनी आपल्या लाईफमध्ये मल्टीमिलिनियर मल्टीमिलियन मिलियन कमवलेच, म्हणजे ते मल्टीमिलिनियर तर होतेच, मिलिनियर ते बनलेच होते, तेवढे तर त्यांनी कमवलेच, पण सोबतच त्यांनी कमवलं नेम, फेम, सक्सेस, शोहरत, हे सर्व काही त्यांनी खूप सारा पैसा, मिलिनियर म्हटल्यानंतर खूप सारा पैसा आलाच, सोबतच मे नेम, फेम, शोहरत, सक्सेस हे सुद्धा त्यांनी कमवलं. तर त्यांनी एक अशी ट्रिक शोधून काढली होती, ती म्हणजे त्यांनी एक अफर्मेशन स्वतः त्यांनी तयार केली होती. अफर्मेशन जबरदस्त पद्धतीने त्यांनी लिहिली आणि ह्या अफर्मेशनला म्हणण्यासाठी त्यांनी स्वतःला एका खोलीमध्ये बंद, दरवाजा बंद करून घेतले आणि एका खोलीमध्ये मेडिटेशन पोजमध्ये बसून त्यांनी सोळा तास ह्या अफर्मेशनचा जाप त्यांनी केले. त्यांनी आता मनातल्या मनात केले किंवा मोठ्यानं बोलून केले हे काही क्लिअर माहिती नाही, परंतु त्यांनी लगातार ह्या अफर्मेशनचे ते अफर्मेशनसुद्धा तुम्हाला मी समोर सांगणार आहे. परंतु सोळा तास लगातार त्यांनी जाप सुरू ठेवला आणि आपल्या जवळ त्यांनी पाणी ठेवले होते, फक्त पाणी पिले पित राहत होते त्यांनी आणि सोळा तास अफर्मेशनचा जाप त्यांनी केला. आणि हे जाप केल्यानंतर त्यांच्या लाईफमध्ये खूप मोठा ड्रीमला, डिग्रीला त्यांनी मिळवलं. पैसा, नोबल प्राईजच्या नावावर इज्जत, शोहरत, सक्सेस, खूप सारा पैसा, कम्फर्टेबलपणे त्यांनी सर्व काही मिळवलं. आज आप आपल्याला त्यांनी सोळा तास जाप केलेल्या डॉक्टर रॉबर्ट मिलिकनची अफर्मेशन मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. ही अफर्मेशन तुम्हाला सुद्धा हेल्प करणार, कारण आपल्या लाईफमध्ये खूप सारं अबंडन्स, प्रॉस्परिटी सर्वांनाच हवी असते. तर आपण सुद्धा ह्या अफर्मेशनचा उपयोग नक्कीच करू शकतो आणि ही ह्या आपल्या लाईफमध्ये खूप सारं अबंडंट आणि खूप सारा पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी ह्या अफर्मेशनचा फायदा घेऊ शकतो. तर त्यांनी सोळा तास अफर्मेशनला लगातार बोलत होते. तर ती अफर्मेशन आहे इंग्लिशमध्ये सर्वात प्रथम सांगणार, त्यानंतर हिंदीमध्ये मी तुम्हाला शेअर करणार, त्यानंतर मराठीमध्ये सुद्धा शेअर करणार. ज्यांना ज्यामध्ये कम्फर्टेबल आहे त्यांनी त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ओके, I have इंग्लिशमध्ये I have a lavish, steady, dependable income consistent with integrity and mutual benefit. I have a lavish, steady, dependable income consistent with integrity and mutual benefit. यानंतर हिंदीमध्ये आहे, मेरे पास एक शानदार, स्थिर और भरोसेमंद आय है जो ईमानदारी और पारस्परिक लाभ के अनुरूप है. मेरे पास एक शानदार, स्थिर और भरोसेमंद आय है जो ईमानदारी और पारस्परिक लाभ के अनुरूप है. मराठीमध्ये ही अफर्मेशन आहे, माझ्याजवळ एक शानदार, स्थिर, भरोसेमंद आय आहे जे इमानदारी आणि पारस्परिक लाभाच्या अनुरूप आहे. माझ्याजवळ एक शानदार, स्थिर आणि भरोसेमंद आय आहे जो इमानदारी आणि पारस्परिक लाभाच्या अनुरूप आहे. ही अफर्मेशन मोठा मोठ्याने म्हणाले ते की मनातल्या मनात म्हणाले ते क्लिअर माहिती नाही, पण त्यांनी सोळा घंटे ह्या अफर्मेशनचा जॉब त्यांनी केले. नेव्हिल गोडार्ड म्हणतात की हा खूप चांगला तरीका आहे लॉ ऑफ अझम्पशनचा उपयोग करण्याचा, कारण त्यांनी सोळा घंटे लगातार उपयोग केले तर त्यांची सबकॉन्शियस माइंड रिक्रो रिप्रोग्रामिंग झाली. हे वाले अफर्मेशन सोळा तासापर्यंत एक दिवस त्याने लगातार जाप केला. तर ही सबकॉन्शियस माइंडची रो प्रोग्रामिंग झाली. तुम्हालासुद्धा त्या अफर्मेशनचा फायदा होतो आणि तुम्हालासुद्धा ह्या पद्धतीने ह्या अफर्मेशनले सबकॉन्शियस माइंडची रिप्रोग्रामिंग करत करायची असणार तर तुम्हाला चालताना, बोलताना, फिरताना जेव्हा वाटेल तेव्हा ही अफर्मेशन जास्तीत जास्त प्रमाणात कशी म्हणता येईल हे बघा आणि ती म्हणणं चालू करा. हळूहळू हळूहळू आपल्या लाईफमध्ये तसे चेंजेस व्हायला चालू होतील. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल तुमचे शब्द केअरफुली सिलेक्ट करण्यामध्ये, कारण तुम्ही जे बोलता ते मॅनिफेस्ट होत असते आणि ह्या अफर्मेशनमध्ये खूप अशी सुंदर अशी अफर्मेशन आहे, तर याचासुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये या अफर्मेशनचा वापर करून तुम्ही तुमचं जीवन हे सक्सेस बनवू शकता. जर तुम्ही लगातार हे अफर्मेशन द्याल तर हळूहळू तुमची रियालिटीसुद्धा त्या पद्धतीने बनत जाते. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.